मित्रांनो, आपण बघत आहोत shravan somvar यामधली एक कहाणी. तर या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये पाच ऑगस्ट पहिला श्रावण सोमवार आहे आणि श्रावण सोमवार हा मासारंभ आणि सोमवारच असून सांगतात देखील सोमवारीच हा, यामुळे याला खास महत्त्व प्राप्त झालं आहे. श्रावण महिना सुरू झाला की श्रावण सोमवार आणि मंगळगौरी, नागपंचमी अशा सर्व सणांची रेलचेल सुरू होते आणि सण महत्त्व पूजा विविधाची माहिती तर आपल्याला मिळतेच, परंतु या सणाच्या खास अशा कहाण्या देखील आहेत. श्रावण सोमवारी वाहणाऱ्या शिवमुठीचे अनोखे महत्त्व आणि याचे समोरच्या शिवमुठीचे महत्त्व सांगणारी ही एक कथा आहे. आणि असंच समोर आ आटपाट नगर येथे ते तिथे एक राजा होता आणि त्या राजाला चार सुना होत्या आणि तीन आवडत्या होत्या. एक न नाव नावडती होती आणि आवडत्या सुनेंना तो चांगल्या चांगल्या वस्तू आणून देत असे आणि न आवडत्या जेवायला उष्ट आणि खरकट, नेसायला जो जोडे भरडे आणि असंच राहावयास गुरांचे घर आणि गुराख्याचे काम देत असत. पुढे श्रावण मास आणि आला आणि सोमवार आला. त्या दिवशी त्या नावडत्या नागकन्येशी एक देवकन्येशी भेट झाली आणि तिथे ते कुठे जात आहेत अशी विचारणा केली. कळलं महादेवांच्या केवळ शिवमूठ आणि वाहणाऱ्या वाहायला जात आहेत. नावडतीने विचारलं, त्याने काय होतं? भक्ती होते आणि इच्छा कार्य सिद्धीस जातं आणि मुलंबाळ होत नावडती माणसं आवडती होतात असं वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळतो. यानंतर कन्या आणि देवकन्येचे नावडतीला विचारलं, तू को कोणाची कोण? नावडतीने सांगितले आणि समोरच राजांनी सून मी देखील तुमच्यासोबत येते. नावडती त्याच्याबरोबर देवकाळात गेली आणि नागकन्या आणि देवकन्या वास वसू लागल्या आणि नावडत्याचे विचारलं, काय बोलताय? तेव्हा त्यांनी सांगितलं, शिवमुठीचा वास वा वाचतो आणि समोरच या वासाला नेमकं काय करावं? मूठ चिमूट आणि तांदूळ घ्यावे आणि शिवराई सुपारी घ्यावी आणि गंध फूल घ्यावं, दोन बेलाची पाने घ्यावी आणि मनोभाव पूजा करावी. हाती तांदूळ घ्यावे आणि म्हणा म्हणावे, शिव शिव महादेवा, माझी शिवमूठ ईश्वर देव आणि सा सासू सासऱ्या दिवस.
दिरा भावा आणि नान नांदन जावा आणि ब्रह्मात ना नावडते आहे ती आवडती कर दे देवा आणि असं म्हणून तांदूळ वाहावेत आणि संध्याकाळपर्यंत उपवास नाही निभवला तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेल व्हावा आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वास पाच वर्ष करावा असे असे पहिल्या पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या आणि तिस तिसऱ्या तीळ, तिसऱ्या मूग आणि चौथ्या जवा आणि पाचव्या सातू शिवमुठीकरिता घ्यावे. आणि पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या आणि देवकन्येने दिला आणि तिसऱ्या सोमवारी नावडतीस घरून आणायला सांगितले. त्या दिवशी तिने मनोभावे पूजा केली आणि संपूर्ण दिवस उपवास केला. जावणदानी आणि उष्टमाष्ट पान दिलं आणि ते तिने गाईला घातलं आणि समोरच शंकराने आराधना केली की दूध पिऊन निजून राहिलं. आणि पुढे दुसऱ्या सोमवारी आला आणि नावडतीने घरातून सर्व सामान घेतले आणि पुढे नागकन्येबरोबर जाऊन मनोभावाने पूजा केली आणि शिव शिवा महादेवा माझी शिवमूठ ईश्वरा देव सासू सासऱ्या दिराभावा आणि नंदन जावा असंही म्हणत नावडती आहे आवडती कर रे देवा असं म्हणलं आणि असे म्हणून तिला वाहिले. म्हणून दिवस उपवास केला आणि शंकराला बोलले. पहिलं दूध पिऊन निजून राहिला आणि संध्याकाळी सासऱ्यानं विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीने सांगितले, माझा देव लांब आहे, वाटा कठीण आहे, काटे कुटे आहेत, साप वाघ आणि आहे ते तेथे माझा देव आहे. पुढं तिसरा सोमवार आला आणि पूजेचे सामान घेतले, देवाला जाऊन लागले आणि घरची माणसं मागे जाऊन लागली आणि नावडती तुझा देव दाखवा म्हणू लागली आणि समोरच नावडतीला रोजचा सराव होत, तिला काही वाटलं नाही. परंतु सर्वांना पुष्कळ काटेकुटे ला लागले आणि नावडतीच्या दया आली दया आली आणि आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जा जाणे. आणि समोरच श्रावण सोमवार आणि शिवमूठ व्रत कथा असे आहे की आणि देवकन्या केली व मदत केली आणि सण महत्त्व पू पूजाविधीची माहिती तर आपल्याला मिळतेच, परंतु या सणाचा खास असा आहे की या सोमवारी.
श्रावण सोमवार समारंभ सोमवारीच असून सांगता सांगता देखील सोमवारीच आहे. तर यामुळे या खास महत्त्व प्राप्त झाले आहे. श्रावण सोमवार सुरू झाला की श्रावण सोमवार, मंगळगौरी आणि नागपंचमी अशा भरपूर सणांची सुरुवात होते. आणि अशाच प्रकारे आपल्या श्रावण सोमवारच्या कथेतून आपण जे घडलेलं आहे ते सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्या चॅनलवर न्यूज कहाण्या येतात आणि न्यूजही येतात. त्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद मंडळी.